दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दोन दिवसांपूर्वी Nashik च्या सिडको परिसरात गोळीबार झाल्याची घटना उघडकीस आली होती. सिडको परिसरात राहणारा वैभव शिर्के आणि दर्शन दोंदे या दोघा सराईत गुन्हेगारांमध्ये वाद झाला होता. या वादातूनच दोन टोळीमध्ये गोळीबार झाल्याचे उघडकीस आले होते. या प्रकरणी अंबड police ठाण्यात भादवीय कलम तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे चोपन्न, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास व भारतीय हत्यार कायदा कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलिसांनी सहा आरोपींना ताब्यात घेतलंय. याबाबत अधिक माहिती police उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
काल अंबड police स्टेशन या ठिकाणी पवननगर सिडको या भागामध्ये फायरिंगची घटना या ठिकाणी घडलेली आहे. सदर घटना घडल्यानंतर तात्काळ माहिती मिळाल्यानंतर police घटनास्थळी गेलेले आहेत आणि इसम नामे वैभव गजानन शिर्के याच्या फिर्यादीवरून अंबड police स्टेशन या ठिकाणी तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे एकोणपन्नास भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस, चार पंचवीस आणि क्रिमिनल लॉ अमेंडमेंट सात यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासाची पथकं तयार करण्यात आली. दोन ते तीन पथक या ठिकाणी तयार करण्यात आले. आरोपींना देखील या ठिकाणी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावरती अटक करण्यात आलेला आहे. सहा आरोपींना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये दर्शन उत्तम दोंदे, गणेश दत्तात्रय खांदवे, राकेश कडू गुरव, अथर्व राज धीरे, अजय राऊत, जितेंद्र चौधरी असे आरोपी हे सध्या आमच्या ताब्यामध्ये आहेत. सदरची जी घटना झालेली आहे ही किरकोळ वादावरून झाल्याचं सध्या निष्पन्न होत आहे, पण ह्याच्यामध्ये काही रायवरी आहे का याचा शोध police या ठिकाणी करत आहेत. तसेच ह्याच्यामध्ये वेपन जे यूज झालेले आहेत हे वेपन कुठून आणलेले आहेत, काय आणलेले आहेत याचा तपास देखील या ठिकाणी police करत आहेत. आरोपी आणि फिर्यादी या दोघांवरती देखील काही गुन्हे दाखल असल्याचं लक्षात येत आहे. जे काही गुन्हे दाखल आहेत त्याची पार्श्वभूमी बघून सर्व आरोपींवरती या ठिकाणी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे. सदर जी कामगिरी आहे ही कामगिरी ही अंबड police स्टेशन चे डी बीचे अधिकारी कर्मचारी तसेच P I Ambad Thakur Saheb, S C P Deshmukh आणि टीमच्या अंडरमध्ये या ठिकाणी झालेली.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक दिलीप ठाकूर, police निरीक्षक दिनेश शेंडे, सहाय्यक police निरीक्षक किरण रौंदळ यांच्यासह police नाईक परदेशी, गायकवाड, police शिपाई करंजे, प्रवीण राठोड शिंदे, अनिल गाढवे, राकेश राऊत, संदीप भुरे यांच्यासह पथकाने केली आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.